क्षण जिथे दुर्योधनाच्या मनातील भीती त्याच्या शब्दांमधून बाहेर पडते, जिथून कुरुक्षेत्रातील ताण खरं रूप दाखवायला सुरुवात करतो. मन शांत करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि चालू करूया. संजय उवाच, दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनम ब्रवीत. याचा अर्थ असा, संजय म्हणतो, पांडवांचं मजबूत सैन्य मांडलेलं पाहून दुर्योधन सरळ द्रोणाचार्यांकडे गेला आणि त्यांना बोलायला सुरुवात केली. या एका दृश्यामध्ये खूप काही लपलेलं आहे. दुर्योधन युद्धासाठी तयार आहे, पण पांडवांचं सैन्य पाहताच तो अस्वस्थ होतो. मनातील हालचाल वाढते आणि माणसाला असं वाटतं की परिस्थिती हाताबाहेर जाते आहे. पहिली पावलं आपण नेहमी त्या व्यक्तीकडे टाकतो ज्या व्यक्तीला आपण आपला आधार मानतो. दुर्योधनासाठी तो आधार म्हणजे द्रोणाचार्य. त्यांच्याकडे जाऊन तो स्वतःची भीती लपवण्याचा प्रयत्न करतो, पण पण त्याच्या शब्दात ते जाणवतं. हा श्लोक फक्त युद्धाबद्दल नाही, हा आपल्या आयुष्यातही लागू होतो, आपल्या मनाच्या हालचालीबद्दल. कधीकधी परिस्थिती मोठी दिसली, आव्हानं खूप वाटली, समस्या अचानक डोक्यावर आली, आपलं मनही दुर्योधनासारखं घाबरतं. पण आपण मनातली भीती स्वीकारणं आणि योग्य मार्गदर्शनाकडे जाणं, मार्गदर्शकाचं मार्गदर्शन घेणं आपलं पहिलं पाऊल समाधानाकडे असतं. जीवन म्हणतं, भीती हा शत्रू नाही, ती दिशादर्शक आहे.
आजचा श्लोक आपल्याला शिकवतो, भीती आली तर पळू नका, थांबा, श्वास घ्या, ज्ञानाच्या दिशेने पाऊल टाका. कमेंटमध्ये लिहा, मी ज्ञानाच्या दिशेने पाऊल टाकतो किंवा टाकते. उद्या भेटूया श्लोक तिसरा यामध्ये. ही लाईव्ह सिरीज आवडली असेल तर शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.